चला तर मंडळी, आपण देवकुसुमामध्ये बघू शकता. आतमध्ये आल्यानंतरच इतकं प्रसन्न वातावरण. लवंगला संस्कृतमध्ये देवकुसुमा म्हणतात. हा सुंदर असा अँबियन्स, आल्या आल्या आपल्याला विठ्ठलाचं दर्शन होतं. इथे वारी दाखवली आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring या यूट्यूब चॅनलमध्ये. नेहमीसारखा आमचा नेहमीचा प्रयत्न आहे नवीन वेगळं तुमच्यासाठी घेऊन येण्याचा. तर आज आपण ऑथेंटिक महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ कुठे मिळतात तर असं शोधत शोधत आणि काय म्हणतात ना, माउथ पब्लिसिटीने आपल्याला हे देवकुसुमा हॉटेल आहे जे भूमकर चौक वाकडमध्ये आहे, इथे आपण आलेलो आहोत. इथला पूर्ण ऍड्रेस डिटेलमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर ह्या ऍड्रेसवरती हॉटेल छोटं आहे, तुम्ही आतमध्ये आल्यानंतर विचार कराल, जसं मगाशी दाखवलं खूप लहान जागा आहे वगैरे, पण वरती पण त्यांचा सेटअप आहे खूप सुंदर. खूप विचार करून त्यांनी त्यांचं हॉटेल डिझाईन केलेलं आहे आणि खरंच कुठेही हे पदार्थ मिळत नाही, जसं ज्वारीचं सूप वगैरे हे इथे मिळतं. खूप सुंदर टेस्ट आहे. मागे बघा तुम्ही, इतकं छान हँड पेंटिंग केलेलं आहे आणि इथली जसं पेंटिंग आणि किंवा जसं इथला अँबियन्स आहे त्याच्यापेक्षा बेस्ट इथलं फूडची क्वालिटी मिळणार आहे. तर ही क्वालिटी कशी आहे हे तुमच्यासाठी मी लवकरच घेऊन येते. तर व्हिडिओ स्किप करू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आत आल्यानंतर वरती यांची सिटिंग अरेंजमेंट आहे. छान सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. बरीचशी जण इथे एका टायमाला बसू शकतात, जसं त्यांनी सांगितलं पन्नास जण. खाने के बारे में?
ये बहुत अच्छा है, हम हमें घर जैसा फील हो रहा है.
हाँ,
किसी मेहमान के घर आए हैं और खा रहे हैं ऐसा फील हो रहा है, होटल जैसा ही नहीं है.
होटल जैसा नहीं है, घर के जैसा मिल रहा है.
एम्बियंस हाँ, घर के फीलिंग है. एम्बियंस भी बहुत अच्छा है.
अच्छा.
और यहाँ का स्पेशल वो महाराष्ट्र का जो भी है वो वो मिल रहा है.
हाँ, महाराष्ट्रियन फूड. हाँ,
एक्चुअली वो टेस्ट करने के लिए हमें कहीं नहीं मिल रहा था इतने दिन.
अच्छा,
अभी महाराष्ट्रियन का फूड टेस्ट करने के लिए वो भी ऑथेंटिक और वेजिटेरियन भी मिलना बहुत मुश्किल है, वो अभी मिला है, बहुत अच्छा लग रहा है.
हाँ, मुश्किल है.
और बच्चों को भी वो भिंडी का कुरकुरे सभी बहुत अच्छा लग रहा है.
अच्छा, हाँ, तो आप रिकमेंड करेंगे हमारे?
हंड्रेड.
कैसा लगा बेटा खाना, कैसा है यहाँ का?
बस.
जेवण छान होतं, घरच्यासारखं होतं आणि पाहिजे तसं मिळालं.
तुम्हाला देवकुसुमाचं जेवण कसं वाटलं?
अप्रतिम मस्त होतं जेवण आणि चव पण खूप मस्त होती.
या नक्की.
विजिट द्या इथे. पोळींची टेस्ट मस्त होती, श्रीखंड मस्त होता, टेस्टला पण छान होती.
म्हणजे तुम्हाला प्रॉपर महाराष्ट्रीयन डिश मिळाली आहे.
हा, महा जर तुम्हाला कुठे ऑथेंटिक महाराष्ट्रीयन जेवायचं असेल तर प्लीज do visit here.
Tasty होतं. काय सांगाल तुम्ही इथल्या फूड बद्दल?
फर्स्ट टाइम आलो इथे आणि महाराष्ट्रीयन थाली म्हणून मी बघत होतो, शोधत होतो, तर मला गुगल थ्रू मी इथे आलो. मासवडी थाली ट्राय केली, म्हणजे मी फर्स्ट टाइम ट्राय केली मासवडी थाली. अप्रतिम होती एकदम, म्हणजे महाराष्ट्रीयन टच एकदम
टेस्ट पण.
ओके
आणि सर्व्हिस पण.
ओके, कमेंट
तुम्ही
हा हा मी मला की नक्की तुम्ही पण एकदा तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
आपल्या नक्कीच. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, कुठेही न बघितलेलं असं हे ज्वारीचं सूप इतकं छान, सात्विक, पौष्टिक, लहान मुलं सुद्धा आवडीने मजेत खातील. जसं त्यांनी सांगितलं होतं की यांची स्पेशालिटी ज्वारीचं सूप, हे खरंच मी कुठेही बघितलं नाही. हम्म. प्रतिमे म्हणजे तोंडात एक घास खाल्ल्यानंतर समजते की खरंच इथली टेस्ट कशी असणार आहे. सुंदर आहे, मीठ, तिखट, खारट एकदम हे काही नाव ठेवायला अजिबात जागा नाही. मला तर फार आवडलेलं आहे. तर मी हे संपवते, ह्याच्यानंतर आपल्याला काय स्पेशल खायचंय हे सुद्धा कळेल तुम्हाला. तर मंडळी बघा, आपण इथली जी स्पेशल मासवडी थाली आहे ती ऑर्डर केली आहे. तुम्ही बघू शकता, भाकरी, मासवडी, इंद्रायणी राईस आणि हे कुरकुरीत भेंडी आहे त्यांची जी फेमस आहे ती, डाळ, श्रीखंड, कांदा पण वेगळ्या पद्धतीने दिलाय. तर अशी आपण ऑर्डर केली आहे. आणि इथे जे आपले कोंबडी वड्याचे वडे असतात ते पण व्हेज म्हणून हा काळा वाटाण्याचा सार, हे रस्सा आपल्याला मिळालेला आहे. तर आणि ही सोलकढी आहे, कलर नाहीये, ओरिजिनल अशी घरी बनवतो तशी आहे. ऐकलंय, तोंडाला खूप पाणी सुटलंय आणि खूप भूक पण लागली आहे. आपण इथली टेस्ट आहे ना ती बघू कशी आहे. अर्थातच सूप छान होतं म्हटल्यानंतर पण टेस्टीच असणार आहे. तर आपण ही अशी मासवडी मस्त भाकरीमध्ये तुम्ही बघू शकता, भाकरी मासवडी पण टेस्ट करू. हम्म, सुंदर आहे. अजून एक सांगायचं की इथे तुम्हाला कमी तिखट, जास्त तिखट, जसं तिखट हवंय तसं तिखट मिळणार आहे. तुम्हाला फक्त यांना आधी सांगायला लागणार आहे. आपण यांची भेंडी आहे, कुरकुरीत फेमस भेंडी यांची. हम्म, लहान मुलांना म्हणून स्पेशली आवडतात. एकदम कुरकुरीसारखी क्रंची आहे. खंड हे पण घरी बनवलेलं घरगुती.
कमाल आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता हे वडे, कोकणी वडे जसं त्यांनी सांगितले तसे एकदम फुललेले, मस्त, एकदम सॉफ्ट आहेत, सुंदर. ह्याची पण टेस्ट आता आपण घेणार आहे. मस्त टेस्ट आहे, एकदम सुंदर आहे, काहीही कमी नाहीये. नक्कीच तुम्ही एकदा इथे आल्यानंतर हे ट्राय करा आणि खास ट्राय करण्यासाठी इथे या. तर मंडळी तुम्ही बघू शकता आता पूर्ण जेवण माझं झालेलं आहे, मन आणि पोट दोन्ही तृप्त झालेलं आहे. हे सगळं मी एकटीने संपवलेलं आहे. तर तुम्ही इथे आल्यानंतर ह्यांची जी स्पेशल थाली आहे ती घ्यायला विसरू नका, ज्याच्यामध्ये मासवडी, पापड, श्रीखंड, सोलकढी असं बरंच काही जे जे आपण खाल्ले कुरकुरी भेंडी फ्राय ती सुद्धा अप्रतिम आहे. असून लहान वयस्कर माणसांपर्यंत सगळेजण इथे खूप आवडीने खातील ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देते आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहे. तर जास्त वाट बघू नका आणि लवकर इथे व्हिजिट करा. धन्यवाद. तर मंडळी आज आपण देवकुसुमा ज्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत तिथले ओनर आज आपल्या बरोबर आहेत. त्यांच्याशी आज आपण मनसोक्त गप्पा मारणार आहे आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे त्यांच्या हॉटेलच्या मागची जी स्टोरी आहे आणि त्यांच्याबद्दल ते आपल्याला काय सांगतायत ते. नमस्कार, तुमचं सगळ्यात पहिल्यांदा आपल्या sharing is caring चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुमच्याबद्दल जाणून घ्यायची आम्हाला खूप उत्सुकता आहे, तर तुम्ही काय सांगाल?
पहिलं तर हे की तुम्ही आमच्या इकडे येऊन आमच्याबद्दल माहिती विचारता हे आम्हाला खूप अभिमान वाटतो. बेसिकली देवकुसुमाचा जन्म हा अचानक घडलेली गोष्ट आहे.
बर,
बेसिकली आमचा बॅकग्राऊंड जे आहे ते इंजिनिअरिंग रिलेटेड आहे. आम्ही इंजिनिअरिंगची कामं करतो आणि इंजिनिअरिंगच्या कामामुळे आम्ही भरपूर ठिकाणी फिरतो, भरपूर स्टेट्समध्ये, आउट ऑफ इंडिया पण.
ओके, हां, ओके,
तर आम्ही असं बघितलं की जिथे जिथे आम्ही जातो तिथे पंजाबी, चायनीज, साऊथ इंडियन या प्रकारचे जेवण मिळतं.
हम्म, बरोबर, सगळीकडे मिळतं.
महाराष्ट्रात महाराष्ट्रात पुण्यात, मुंबईत पण त्यांचंच वर्चस्व आहे.
बरोबर,
आम्ही खूप विचार केला की आम्हाला कुठेतरी असे पिठलं भाकर किंवा नॉर्मल महाराष्ट्रीयन जेवण जे व्हेजिटेरियन आहे ते मिळायला पाहिजे आणि ते कुठेच मिळत नव्हतं.
हां हां, मिळाला पाहिजे. बर,
आणि हे पंजाबी सध्याच्या काळात म्हणजे करोनानंतर खूप वेगळी टेस्ट यायला लागली, म्हणजे त्याला ते तो तो फ्लेवर नाही राहिला जो आधी होता.
हम्म हम्म,
आम्हाला ते खाऊन कंटाळा आला आणि प्रवास कर केल्यामुळे आम्हाला असं वाटलं की मला जो प्रॉब्लेम होतो तो लोकांना पण प्रॉब्लेम असेल.
होत असेल, बरोबर आहे. महाराष्ट्र.
खूप सारे लोक असे आहेत की ज्यांना महाराष्ट्रीयन फूड म्हणजे फक्त नॉन व्हेजिटेरियनच वाटतं, चिकन मटन.
हम्म,
व्हेजिटेरियन काइंड विचार केला की व्हेजिटेरियन काहीतरी करूया आपण किंवा कोणीतरी करायला पाहिजे आणि तिथे आम्हाला हे सगळं मिळालं पाहिजे मेनू जे आता आम्ही सर्व करतोय,
बर, हम्म, ओके. तुमच्या इथे जे ऑथेंटिक फूड मिळतंय.
ऑथेंटिक ऑथेंटिक फूड मिळतं. मग आम्ही विचार केला की कोणीतरी चालू करावं. खूप महिने आम्ही डिस्कस करत होतो.
बर.
मग आम्ही आमच्या एम्प्लॉईजला पण विचारलं की बाबा, महाराष्ट्रामध्ये व्हेजिटेरियन काय काय डिशेस आहे जरा आम्हाला सांगा.
बर.
आम्ही लिस्ट डाऊन केलं, साडेतीनशे चारशे डिशेस निघाले जे व्हेजिटेरियन आहेत आणि जे कुठेच मिळत नाही.
व्हेजिटेरियन आहे. बर.
मग खूप डिस्कशन केल्यानंतर आम्ही म्हटलं की कोणी चालू करत नाही तर आपण चालू करू. सो आम्ही आमचं टेक्निकल काम सहित हे पण चालू केलं.
अच्छा.
आता ह्याला आज चौथा महिना चालू आहे आणि मला हे म्हणजे खूप छान वाटतं की लोक जे काही इकडे येतात आहे त्यांना इथली टेस्ट आणि हा एम्बियन्स आणि आम म्हणजे आमचं जे काय सर्विंग मेथड आहे आणि जे ऑथेंटिक टेस्ट महाराष्ट्रीयन मसाल्याचे मिळतात आहे ते खूप ॲप्रिशिएट करतात.
हम्म. बर. हम्म.
ते म्हणतात की हे हे आधी का का नव्हतं, असं असं जेवणचा मेनू कधीच कोणी आम्हाला सर्व नाही केलं जे तुम्ही इथे मेन्शन केलेलं आहे.
ओके. का नव्हतं इतके दिवस नाही केलं.
एक थोडं समाधान आहे की बाबा जे काय आम्ही एफर्ट्स घेतले एवढे महिन्याचे ते कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत.
पोहोचले आणि
आता हे कसं आहे की हे फक्त मी पुण्यापर्यंत म्हणजे पुण्यात आहे म्हणून आपण या ठिकाणी बोलतो, पण माझा असं अपेक्षा आहे की या काइंड ऑफ रेस्टॉरंट आपल्याला दुसऱ्या स्टेटमध्ये दुसऱ्या लोकांना याची टेस्ट पोचायला पाहिजे.
हम्म. बर.
सो हा माझा एक स्वप्न असेल.
आणि
अजून एक गोष्ट सांगायला आवडेल मला की आमच्या इकडे ज्वारी सूप आणि नाचणी सूप हा जो प्रकार आम्ही चालू केला सूपमध्ये तो बेसिकली कुठेच नाही आहे, भारतात नाही, कुठेच नाही आहे.
बरोबर.
आणि हे जर सूप कोणी ट्राय केलं तर चायनीज सूप लोक सोडून देतील. एकतर हे सूप हेल्दी आहे, लहान मुलांसाठी पण चांगलं आहे, त्याचा बेस ज्वारी आहे आणि नाचणी असल्यामुळे मिलेट्स आतमध्ये जातात मुलांच्या, फायबर मिळतो त्यांना.
हम्म. हम्म. हो.
सो ते एक आम्ही विचार करून हे दोन सूप ठेवलेले आहेत. आणि ऑथेंटिक डिशमध्ये जर तुम्ही म्हणाल तर मासवडी, वाफवडे, आमचे कुरकुरीत भेंडी पण खूप आवडतात लोकांना, आमची कोथिंबीर वडी, आळूवडी पण खूप फेमस झालेले आहे.
हम्म. हा. हा. अच्छा.
तर आम्ही ता भातामध्ये पण इंद्रायणी राईस देतो.
बर.
इंद्रायणी राईस लोकांना जरा वेगळी टेस्ट, खूप लोकांनी खाल्लेली नाही आहे, तर हे पण लोकांना खूप आवड आवडतं सर.
हा. बरोबर. लॉंग राईसच मोस्टली लोक बघ.
हो. सो या जसं आम्ही तुम्हाला म्हटलं या एरियामध्ये म्हणजे वरच्या फ्लोअरला आम्ही अराउंड चाळीस लोक बसू शकतो. तर आम्ही इथे गेट टुगेदर अरेंज केलेलं आहे आणि आम्ही करू शकतो.
हम्म.
तीस चाळीस लोक इथे आरामात येतात. मग इथे आषाढीच्या वेळी पस्तीस बायकांचा ग्रुप येऊन गेला, इथे आम्ही बर्थडे सेलिब्रेट केलेले आहे, तिथे आम्ही अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केलेलं आहे.
बर. अच्छा.
आणि खूप ठिकाणी आता इथे नवीन लोक राहायला आल्यामुळे त्यांच्या घरी काही कार्यक्रम असेल तर आम्ही पंचवीस लोक पन्नास लोकांपर्यंत कॅटरिंग सारखे फूड सप्लाय केलेले आहे.
कार्यक्रम. हम्म हम्म. म्हणजे तुमचे ग्रुपचे जर काही प्रोग्राम्स असतील किंवा घरातले काही प्रोग्राम असतील तर इथे ते ऑर्डर पण घेतात, तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
हो, आम्ही डबे त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो, तो ते पण आम्ही करू शकतो. आणि ॲक्च्युली हे पण पदार्थ असे आहेत की जे त्यांना आवडतात तिथे खायला.
आवड.
माझा असा विचार आहे की हे येत्या काही काळात दुसऱ्या राज्यात किंवा दुसऱ्या देशात पण जायला हवं.
देवकुसुमा चालू होईल आणि आमच्या पण चॅनलकडनं तुम्हाला शुभेच्छा आहेत की तुमची विश कंप्लीट होईल लवकरच आणि अशा प्रत्येक स्टेटमध्ये आपल्या एक एक ब्रँचेस असतील देवकुसुमाच्या, की जेणेकरून लोकांना सुद्धा हे सगळं मिळेल. म्हणजे ऍक्च्युली आम्हाला सुद्धा कुणीतरी रिकमेंड केलं की इथे तुम्ही जाऊन बघा, खूप छान टेस्ट आहे, तुम्ही नक्कीच तुम्हाला इथली प्रत्येक गोष्ट आवडेल. म्हणजे जे बाकी कुठेही व्हेजमध्ये मिळत नाहीये, सगळीकडे पनीर वगैरे हेच प्रकार आहेत.
तेच पनीरचेच प्रकार आहेत, बरोबर.
तुम्ही महाराष्ट्रातूनच आहात का?
महाराष्ट्रातून. माझं गाव इकडनं सत्तर किलोमीटर आहे, जुन्नर.
बर, आपलं नाव काय आहे पहिल्यांदा?
सो माझं नाव सागर पाचपुते आहे.
सागर पात्रा. अच्छा, म्हणजे महाराष्ट्रीयन आहात म्हणून तुम्ही हम्म
सागर. सो माझं गाव जुन्नर आहे. जुन्नरचे जे काय पदार्थ आहेत ते पण आम्ही ह्याच्यात ठेवलेले आहे.
म्हणून मासवडी इथली स्पेशल.
मासवडी फेमस आहे.
आणि तुमची जी देवकुसुमा स्पेशल आहे त्याच्यामध्ये काय स्पेशल आहे?
आमचं देवकुसुमा स्पेशलमध्ये आम्ही काय केलं, आम्ही स्टार्टरमध्ये मासवडी ठेवलेली आहे आणि वाफवडी ठेवलेली आहे.
बर, वाफवडी म्हणजे काय प्रकार आहे?
वाफवडी एक डाळीचा प्रकार असतो, तो पण आमच्या गावा साईडला भरपूर बनतो.
बर.
त्या डाळीमध्ये आपण मिरच्या, लसूण याचं मिक्सचर करून त्याला शॅलो फ्राय करून घेतो आणि ते ॲज अ स्टार्टर पण घेतो किंवा रस्साबरोबर पण खातो.
हा. बर. अच्छा.
आणि देवकुसुमा नाव ठेवायचं कारण एक असं आहे की देवकुसुमा संस्कृत भाषेत लवंग आहे.
हा, हे एक मला विचारायचंच होतं. बर, लवंगला संस्कृतमध्ये देवकुसुमा म्हणतात थोडक्यात.
सो आम्ही आमच्या लोगोमध्ये पण तुम्हाला दोन लवंग दिसतील आजूबाजूला संस्कृत शब्दासारखे.
हो, बरोबर. हा,
तर संस्कृतमध्ये ते दोन आपण काने मारतो तसे हे लवंग दोन्ही साईडला आलेले.
लावलेले आहेत. म्हणजे खूप विचार करून, आणि तुम्ही बघितलं असेल जेव्हा आपण आतमध्ये एंट्री करतो ना, तिथून जे स्टार्ट होत आहे त्यांचं एकदम खूप विचार करून खूप छान सेटअप केला. इथे आल्यानंतर खूप फ्रेश वाटतंय. तर तुम्ही ना इथल्या यांच्या हॉटेलला नक्कीच व्हिजिट द्या. आणि मी म्हणजे मला असं वाटतं की बरीच जण इथं आल्यानंतर तुम्हाला विचारतील की तुम्ही फ्रँचायझी देता का, तर विचारता ना?
हो, विचारतो. म्हणजे तुम्हाला खरं नाही वाटणार, पण इथे आल्यानंतर वाकड, नंतर आपलं रावेत, बानेर इकडचे लोक मला म्हणतात तुम्ही तिकडे कधी चालू करता, कधी चालू.
हां. हम्म. कधी चालू करते, बरोबर आहे. टेस्ट मिळाले तर कुठेही.
आणि आणि आमचा टायमिंग साडेनऊ दहाच्या आसपास सकाळी चालू करतो ते रात्री अकरापर्यंत.
टायमिंग काय आपल्या हॉटेलचा? बर.
आणि आम्ही दोन स्पेशल थाल्या अरेंज केल्यात.
बर.
त्यात एकाचं नाव आहे देवकुसुमा स्पेशल आणि दुसरा आहे मासवडी स्पेशल.
हम्म.
सो या दोन्ही था मध्ये तुम्हाला सगळं मिळेल ऑप्शन, म्हणजे ज्वारी सूपपासनं स्वीटपर्यंत.
अच्छा,
सो ज्वारी सूप स्टार्टर, मेन मासवडी आणि सगळं.
तुम्ही हे पण नक्की ट्राय करा इथं आल्यानंतर.
सो थाळी नक्कीच ट्राय करा. आणि दुसरं, या इथे या फ्लोअरला जेव्हा लहान मुलं येतात तर त्यांना हा हे जे सगळं आम्ही ठेवलंय हे बघून खूप मजा वाटते.
हम्म. छान वाटतं.
So they they enjoy.
हे पण खूप आहे, म्हणजे जनरली
So हे फिफ्टी सिटिंग आम्ही या भाग या एवढ्याशा जागेत आम्ही पन्नास सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. पन्नास fifty people can sit and eat
केलेलं आहे. आतमध्ये आल्यावर असं वाटत नाही, पण वरती वगैरे खूप छान मॅनेज केलंय. आणि विशेष म्हणजे इथे मराठी गाणी लागतायत तुमच्या इथे, म्हणजे महाराष्ट्रीयन असल्याचा अभिमान वाटतो इथे आल्यानंतर की आपल्या इथे खूप पदार्थ मिळतात आणि तुम्ही टेस्ट करायला इथे नक्कीच यायला पाहिजे. खूप रिझनेबल रेटमध्ये आहे.
reasonable rates. See, माझं एवढंच म्हणणं आहे की आयदर महाराष्ट्रीयन असेल किंवा नॉन महाराष्ट्रीयन असेल, महाराष्ट्रीयन व्हेजिटेरियन फूड तुम्ही अवश्य ट्राय करा, कारण या पदार्थाची चव बाकी सगळ्या मसाल्यांपैकी वेगळे आहेत आणि आमचे सगळे मसाले होम मेड आहेत आणि सगळे आयटम्स आपण फ्रेश बनवतो.
हम्म. वेगळी. बरं. हा, हे पण महत्वाचं आहे. हम्म.
कुठलाही आयटम असा नाही की आम्ही बनवून ठेवलेला असतो आणि आम्ही तो सर्व करतो. सो सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही कृपया इकडे या आणि एकदा ट्राय करा आणि मी आश्वासन देतो की तुम्ही नक्कीच पुन्हा पुन्हा इथे या सगळ्या गोष्टी सर्व करायला नक्कीच येणार.
म्हणजे तुम्ही देवकुसुमाच्या प्रेमात पडणारे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
आणि खूप लोक पडलेत प्रेम. तो आजूबाजूच्या सगळ्या सोसायटीने सोसायटीमध्येच सांगितल्यामुळे भरपूर लोक आलेले आहेत.
हा, माउथ पब्लिसिटी अगदी अजून नाहीये.
म्हणजे माउथ पब्लिसिटीच खूप आहे. आम्ही झोमॅटो स्विगीवरती अजून नाही आहे.
खूप कमी दिवसामध्ये म्हणजे झालेली माउथ पब्लिसिटी. हे क्रेडिट सगळं ह्या दोघांना जात आहे. आता आपल्या बरोबर फक्त ते एकटेच आहेत, पण त्यांचे पार्टनर सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा हे क्रेडिट जात आहे. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा.
Thank you, thank you madam.
Thank you.